Hi friends, Swapna Khushboo चॅनलवर आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण थंडीच्या दिवसात चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, जर तुम्हालाही हिवाळ्याच्या काळात त्वचेशी संबंधित समस्या उद्भवू लागल्या तर रात्री हा उपाय करून पहा, ज्यामुळे तुमच्या त्वचेशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. थंडीच्या दिवसात फक्त खोबरेल तेल आणि मोहरीचे तेल लावून त्वचेचा कोरडेपणा दूर केला जाऊ शकतो. त्यामुळे हिवाळ्यात तेल वापरण्यासोबतच मॉइश्चरायझर लावणे फायदेशीर ठरते. याच्या मदतीने तुम्ही थंडीच्या दिवसात कोरड्या त्वचेच्या समस्येपासून दूर राहू शकतात. गुलाब पाणी आणि कोरफडीपासून बनवलेली ही खास रेसिपी तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. गुलाब पाण्याच्या मदतीने त्वचेच्या अनेक समस्यांवर उपचार करणे तुमच्यासाठी सोपे होऊ शकते. गुलाबाच्या पाण्यामुळे त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होईल. कोरफड आणि गुलाब पाणी हे दोन्ही पिंपल्स नियंत्रित करण्यासाठी प्रभावी मानले जातात. जर तुम्ही वारंवार मुरूम आणि मुरुमांमुळे कंटाळले असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते.